चाळीस ते पन्नास टक्के नफा यात मिळतो असं आम्हाला एक निदर्शनास आलंय. या मशीनची किंमत साधारण पासष्ट हजार रुपये अधिक जी एस टी एवढी आहे. एका तासाला साधारण विजेचं एक युनिट या मशीनसाठी आवश्यक असतं किंवा लागतं असं म्हणूया. आणि चाळीस ते पन्नास टक्के खर्च, आणि सगळा खर्च वजा जाता चाळीस ते पन्नास टक्के जरी साधारण पकडले आपण तर साधारण अंदाजे शंभर दीडशे रुपये आपल्याला एका लिटरपासून मिळू शकतील, जे आपण सत्तर रुपये लिटरने दूध विक्री करणार आहोत त्यापासून. नमस्कार, मी डॉक्टर धीरज कणखरे, तांत्रिक प्रमुख आणि प्राध्यापक, देशी गाय संशोधन आणि प्रशिक्षण केंद्रातर्फे कृषी महाविद्यालय पुण्याच्या विक्री केंद्रात आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शेण गोमूत्र प्रक्रिया आमच्या प्रकल्पात तर होतच असते, मग दुधावरती प्रक्रिया करून काय नाविन्यपूर्ण करता येईल? तर एक नवीन मशीन पहिलं पुण्यातलं आलेलं ते इन्स्टंट आईस्क्रीमचं मशीन आणि सॉफ्टी, हे तर सगळ्यांना माहितीच आहे सॉफ्टीविषयी. पण इन्स्टंट आईस्क्रीम मशीनमध्ये आम्ही देशी गायींचं दूध वापरून एक जवळपास अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पल्प असतील, गर असतील त्याचा वापर करतो. त्यात अंजीर असेल, बटरस्कॉच असेल, बदाम केशर असेल, नंतर पिस्ता असेल, त्यानंतर अनेक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गुलकंद असेल, मँगो पल्प असेल, मँगोचा गर असेल, सीताफळ असेल, लिची असेल, अशा सुमारे तेरा ते पंधरा प्रकारचं, अगदी बॉर्बॉनचं बिस्किट असेल, ओरिओचं बिस्किट असेल, चॉकलेट असेल आणि उत्पादित फळं जी आहेत कृषी महाविद्यालय पुण्याच्या, स्ट्रॉबेरी असेल, केळी असेल, यांचा देखील उपयोग आम्ही या इन्स्टंट आईस्क्रीम तयार करताना वापरतो. यात कुठल्याही प्रकारचे स्टॅबिलायझर आणि इमल्सिफायर वापरले जात नाहीत. आत्ताच काही महिन्यांपूर्वी लंडन येथील एक डॉक्टर टुलिकन यांनी प्रोसेस फूडविषयी खळबळजनक दावे केले. त्यांनी पुस्तक लिहिलंय की या सगळ्या प्रोसेस फूडमधल्या अनेक अप अपायकारक, हानिकारक अनेक अनेक वेगवेगळी रसायनं असतात आणि त्यांनी अनेक आपल्या जीवाला धोका असतो. त्याच अनुषंगाने देशी गाय गोपालनात एक शाश्वतता आणण्यासाठी हे मशीन आम्ही ठेवलं आहे. या मशीनमध्ये साधारण एक लिटर दूध जे आहे ते पाचशे एम एल पर्यंत आपण अर्धवट म्हणजे पन्नास टक्के आपण आटवून घेतो आणि पन्नास ग्रॅम साखर म्हणजे पाच टक्के साखर त्यात आपण मिक्स करतो आणि त्यानंतर सर्वसाधारणपणे साधारणपणे पंधरा ग्रॅम आम्ही त्या फळाचा गर वापरत असतो. आता पंधरा ग्रॅमचा या वेगवेगळ्या फळांवरती किती टक्के हा फळाचा गर टाकला पाहिजे याविषयी देखील काम सुरू आहे. आणि जर या साधारण पाचशे ग्रॅम पाचशे एम एलमधून साधारण शंभर एम एल आपण आईस्क्रीममधनं तीन रोल आपण तयार करतो. अगोदर आम्ही चार रोल करत असतो करत होतो, नंतर आम्ही थोडीशी किंमत आणखीन वाढवली, पण विक्रीची किंमत आणि उत्पादनाची किंमत जर पाहिली, जर तुलना केली तर सर्वसाधारणपणे या मशीनमध्ये त्याचा देखील एक अभ्यास चालू आहे, कारण खर्च आणि उत्पन्न याच्यात थोडाफार फरक येतोय, त्याचा देखील अभ्यास सुरू आहे. परंतु एक चाळीस ते पन्नास टक्के नफा यात मिळतो असं आम्हाला एक निदर्शनास आलंय. या मशीनची किंमत साधारण पासष्ट हजार रुपये अधिक जी एस टी एवढी आहे. एका तासाला साधारण विजेचं एक युनिट या मशीनसाठी आवश्यक असतं किंवा लागतं असं म्हणूया, आणि चाळीस ते पन्नास टक्के खर्च. असं म्हणतात की enjoy life before it melts. तर याच म्हणीला मी म्हणेन की Instant आईस्क्रीम खाण्यासाठी आपल्याला इन्स्टंटली कृषी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावरती या विक्री केंद्रात यावं लागेल. एखाद्या शेतकऱ्याकडे जर दोन ते पाच देशी गायी असतील आणि पाच लिटर जर एखाद्या देशी गाईचं एका देशी गाईचं जर दूध उत्पादन असेल एका दिवसाला संपूर्णतः, तर एका एक लिटर दूध आम्ही खर्च हा कॅल्क्युलेट करत असताना सत्तर रुपये लिटर दुधाने तो आम्ही कॅल्क्युलेट केलेला आहे. परंतु सत्तर रुपये एक लिटर विकत असताना त्या एकाच लिटर दुधापासून सत्तर रुपयाला न विकता, सत्तर किंवा ऐंशी रुपयाला न विकता आपण त्या एका लिटर दुधाचं पाचशे एम एल दुधापर्यंत जर आटवलं आणि पाच वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम बनवले, म्हणजे शंभर एम एलचे तीन रोल किंवा चार रोल आपण बनवले, तर एक शंभर एम एलचं आपण जे उत्पादन आहे तीन ते चार रोलचं ते आपण साधारणपणे पन्नास रुपयाला इथे विक्री करतो आणि असे पा पाचशे एम एल पासून साधारण अडीचशे रुपयाला आपल्याला मिळतील. दुधाच्या भावाबद्दल चढाओढ सध्या सुरूच असते, त्यामुळे सध्या उन्हाळा पण येतो आहे आणि या उन्हाळ्यात आईस्क्रीम सगळ्यांना हवं आबालवृद्धांपासून सगळ्यांना हवंसं वाटतं. मशीनचं आईस्क्रीम जे आपण आईस्क्रीम कुठे मॉल्स किंवा दुकानात विकत घेत असतो त्यात एक लांबलचक प्रोसेस असते, अनेक विविध रसायनांचा त्यात वापर होत असतो आणि वेगवेगळ्या गोष्टींचा त्यात अंतर्भाव असतो. मी जसा मागाशी डॉक्टर टुलिकन यांच्या पुस्तकांचा संदर्भ दिला, हे सगळे अपायकारक दूर करण्यासाठी Instant आईस्क्रीम हा आरोग्याला एक उत्तम पर्याय आहे. शेतकऱ्यांनी तो जरूर निवडावा आणि आपल्या कमी कमी दूध देणाऱ्या देखील ज्या देशी गायी असतील त्यापासून आपल्याच फळांचा त्यात वापर करून एक Instant आईस्क्रीम देऊन एक बऱ्यापैकी नफा शेतकऱ्यांना मिळू शकतो. धन्यवाद.